महाराष्ट्रातील सर्व महापालिका स्तरावर RTOचं केंद्र व्हावं. म्हणजे आताही उपकेंद्र आमचं आहे, जे आता JP इन्फ्राकडे आपण काही वर्षापूर्वी बनवलं होतं, परंतु पूर्णतः अद्ययावत असं उपकेंद्र हे पूर्ण महापालिका स्तरावर व्हावं, कारण 15 लाख लोकसंख्या या शहराची झालेली आहे आणि प्रत्येक राज्यातील महापालिका क्षेत्रामध्ये ही लोकसंख्या किमान 8 ते 10 लाखाच्या पुढेच गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी पूर्वी कसं असायचं की जिल्हास्तरीय उपकेंद्र असायचं, जेणेकरून जी काही पासेस किंवा ज्या काही गोष्टी आहेत RTO related त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी व्हायच्या. आता तसं न करता आम्ही महापालिका स्तरावर हे उपकेंद्र व्हावं असं आमचं मत ठरलं आणि तसा निर्णय आम्ही घेतला, जेणेकरून मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्राची जी वाढती लोकसंख्या आहे त्याचा विचार करता पूर्णतः उपकेंद्र हे मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये असावं आणि सगळे काही आमचं RTOचं कार्यालयच पूर्णतः हे मीरा भाईंदरमध्ये येईल. त्यासाठी उत्तन येथे 9700 मीटरची जागा जी आम्ही महसूल खात्यांकडे मागितली होती, आमचे तहसीलदार गौंड साहेब या ठिकाणी आहेत, जिल्हाधिकारी शिंगारे साहेबांना सुद्धा मी विनंती केली. गेल्या अनेक महिन्यांपासून आमच्या हेमलता पाटील आणि RTOचे अधिकारी त्यासाठी पाठपुरावा करत होते. आज शिंगारे साहेबांनी मान्य केलं आणि ताबडतोब तो अहवाल त्यांच्याकडे गेल्यामुळे आम्हाला ती 9700 मीटरची उत्तनची जागा ही RTOच्या ताब्यात म्हणजे आमच्या ताब्यात मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी सर्व पासिंग आणि आता जी JP इन्फ्राच्या समोर आम्ही 60 मीटर रस्त्यावर पासिंग किंवा इतर गोष्टींसाठी ती जागा वापरतो, ती न करता उत्तनला आमचं पूर्ण RTOचं पूर्ण ऑफिस कार्यालयापासून सगळ्या काही सुविधा ज्या आहे RTOच्या त्या उत्तन येथे होतील. ती जागा आमच्या स्वतःच्या मालकीची आम्हाला मिळालेली आहे.